काय ग? ए अगं काय झालं?
आई गं.
हा या गुळण्या कशामुळं? हा
बाई मला नुसतं जाणवायला लागले बाई.
म्हणजे
हं.
अगं ऑपरेशन होऊन झाले किती वर्ष माझे, आणि मग तिथं आता जाणवायला लागलं.
हं. हं.
कुठे गेलती काय? हा
तरी मी म्हणले दोन तीन महिने झाले मला कसा डाग पडा ना
काय म्हणते का रे?
बाई. मला गुड्डीच्या टायमाला झालं होतं ना, मला तसंच होऊ राहिलं.
हा
तुम्ही मला माग पुढं नाव ठेवायचं तुम्हाला तोंडावर दोन काना माग वाजवा.
नाव ठेवायचं नाही, तुला लाज वाटत का? आज नसबंदी करून वर्ष झाले किती, मला पेन्शन चालू आहे अडीचशे तीनशे रुपये.
हं. अहो मी म्हणले आता वयामानाना पदर गेला, दोन चार दिवस दोन चार महिन्यापासून डागच नाही पडला, पण मला हे वेगळं चलिंत्र वाटायला लागलं बाई.
हा हे बघ, मी आता कार दावायला फोन करतो, तो कुठं काहीतरी काळा बाजार केला.
हं. कुठं काळा बाजार करणार आहे, कुठं जाते तुम्हाला सोडून.
अगं मग हे आपोआप होत असतं का?
हं.
तुला लाज नाही वाटत हे या वयामध्ये इज्जत घालवायला?
काय माहिती बाई, मग आता काय डोकं चाललं.
हा कुठं तरी तू फसली बर का.
हं. हं.
ऐ तू खरं सांग मला, त्याशिवाय होऊ शकत नाही.
हं. नाही हो बाई, मी कुठं जाईल नाही. तुम्ही आता हे बा मला मारून जोडून काहीच होणार नाही, ते काय पडून नाही जाणार.
ते पडो या ना पडो, पण त्याचा फैसला व्हायला पाहिजे.
हा हा, ते फैसला करा तुमची तुम्ही काय करायचे आता.
म्हणजे काय, तू तर नुसतं चेष्टावरी नेऊन राहिली.
हा मग चेष्टावारी काय नेऊ?
मी आता जावायला फोन करतो
हं? कुशल मला मारू राहिले तुम्ही, कारण नसताना मारू राहिले. अरे वा रे वा, मला तर नाही जमणार बाई या असं.
बर का ग.
हा
इकडे कोणी पाहुणा बाबूराव वगैरे?
त्या बाबूराव तिकडं महामारीचा गोळा बसू द्या, त्या बाबूरावचं नावच काढू नका माझ्याजवळ.
बरं मग नेमकं हे झालं कशापासून?
हा त्याचं तिकडं जाळ वाहू द्या.
तू एक काम कर, मला सांग, नाही तर मी तुला रट्ट्यात मारीन.
म्हणजे ए बाई झाली माया कोण चुकी लागलं तर मला इश द्या बाई खायला.
मग
हा
अगं इकडे दहाचा पत्ता नाही तुला, इसा आणू कुडून?
मलाच कळा ना मी हे झालं कसं.
इकडे इकडे तोंड करून बोल मग, नाही तर तोंड ठेसून टाकील सापासारखं.
मग आता तसं घडेलच नाही तर मी काय सांगू तुम्हाला.
मग आपोआप काय काय काही वाऱ्यानं होत असतं काही ते.
मला नाही माहिती बाई.
बाकीचं म्हण नको, इज्जतीचा पंचनामा करायला लावू नको.
मला ना तुम्ही एक काम करा, एखादी मला येर बारो पा.
कोण मी पाहू?
हा जा मला येर बारो पाय.
म्हणजे कृत्य करायला तू आणि बारो पाहायला मी.
मग तुम्ही म्हणता मग या असं या ते तसं, मला नाही माहिती बाई, मला नाही माहिती, मला माहिती नाही.
म्हणजे झालं कसं मला याचा पैसे काय म्हणती? नीट बोल, नीट बोल. अरे
हा मला किती मारलं तरी मला माहिती नाही.
म्हणजे तुला जिरवायचंय असं?
जिरवीर का आला पण आता एका वय का जिरवायचं?
जिरू शकत नाही.
तुम्ही काय मला मला तर चौकून बाई मला ना.
ऐक ना, मग हे झालं कसं काय तू सांग मला. तू तू सांग मला सांग, मला सांगतो खरं.
आई ग, आई देवा, अ, आई ग, अहो त्याचा तर विचार करा ना थोडा.
तू
अहो बाबा
त्याला
ए बाई ग,
काय करताय? सोडा, कशाला मारताय?
हा तिलाच विचारा कशाला मारतोय, तिला विचारा.
ओ काय झालं मामा?
काय
मामी काय हो?
बाई
काय झालंय गाई?
का ग हे सांगायला
लई मारलं ग बाई.
कशाला मारताय? थांबा, काय झालंय गाई?
अरे बस ना बाबा.
बाई यानं पार पाताळा गुस्त मारलं ग बाई.
आ ठेवा ना बाबा, काय करताय तुम्ही? काय झालं बाई?
हो मामा
बाई आता
हम्म
थांबा ना,
याच काय वय राहिलं का? जवानी आणि मारतो
पेटलो आता मी, इज्जत घालवायचं काम चालवलंय ना.
थांबा ना मामी, काय म्हणते सांगा मला सविस्तर सांगा.
काय झालं?
बाई. साऱ्या सकाळच याला काय म्हातारपणा जवानी आली का बाई? साऱ्या सकाळच यांनी पार मला आग्या मार दिला ना बाई, पार काळ्या निळ्या करून तुला ना जावाई.
मामी थांबा, मामी थांबा ना, आम्हाला मामाला विचारू द्या.
हा अगं आई काय झालंय सांग ना. अहो, काय झालंय बाबा?
तुम्ही कसे काय आले जावाई?
काय झालं, इकडे लग्न होत, लग्न केलं म्हणलं तसं जायचं, जाऊ मामाला मामीला भेटू.
हा हा हम्म असं असं
तर इकडे मोठं तुम्ही क- कवळ माझा.
मग तिला विचारा का चाललाय हा धिंगाणा,
बरं मामी काय झालं नक्की? मामी नक्की काय झालं आम्हाला सांगा, का वर मामा मार तुम्हाला तुम्हाला मामा का मारत्या?
हम्म. काय मला समजा बाई, मला मला साऱ्या सकाळच्या पक्या उलट्या चालू आहे.
हा नाही उलट जाऊ ना.
उलट्या करू करू मायवाल्या पोटात पाणी टायरा ना.
हम्म.
अरे हा माव काही संशय घेऊन मला मारी सुटला.
का हो मामा?
तिला विचारा ना का मारलं.
हा, ते म्हणतात ना उलटा होता ते, पण उलटा झाला तर त्याच्यात मारायचं काय एवढं?
हा
हा मग
हम्म.
उलट्या का उलट्या होण्याला काय कारण आहे?
तरी मामा मला ना थोडं थोडं उड उड ऐकू आलतो.
काय?
हम्म.
तो कांगण्या आहे ना, कांगण्या म्हण बाबूरावचं तुमच्या सासूचं लपड आहे म्हणे.
हा
ओ गप्प बसा, काय बोलताय तुम्ही काय पण?
काय ग गजरी? गजरे मी काय म्हणतोय,
हो त्यांचं काय ऐकून घेताय?
अहो त्या कांगण्याचं माय टाचावानी तरी तोंड आहे का?
नाही नाही म्हणे बाबूरावचं तिचं लपड आहे मला म्हणला तो.
हम्म. हम्म.
अ
थांबा बर का,
हम्म.
तुम्ही त्या आग लागा.
अहो कोणाबरोबरच मला पुढे बाई ना
आ, आ, बाबा बाबा सोडा सोडा तुम.
अ, मामा दामा
हिला मारणार कांगण्या बरोबर
अहो
बाया
लपड,
सोडा,
सारी असा बाई
कांगण्या कांगण्या बरोबर कांगण्या बरोबर.
ठेवा इकडे ठेवा. अ,
अरे चला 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 चला.
बाई
अहो,
बाई ग.
हम्म
ते- तुम्ही काय इथे आग लागायला लावायला आलं का
अं, अं,
नाही आग लावायचं नाही विषय
काय?
हा
बाई,
हा
बाई
मी मेलो होतो का कांगण्याकडे जायला?
आग लावायचं नाही काय विषय.
हा?
बाई
हा
पण तो कागणे मला म्हणत होता
अं,
हा
तुमच्या सासून बाबरावचं लपड आहे म्हणून. ना मामी खरं आहे.
बाई साऱ्या सकाळचा लय मारू राहिला बाई.
तुम्हाला लाज तरी वाटते का विचारायला खरं आहे का खोटं आहे का?
अजून हा बुवा तेलवती सुटला.
काय मग त्याला का होताय पाहिजे तुझ्या
अं, अं,
बरं जाऊ दे मामी.
पाठीवर?
ओ मामी, ओ मामा थांबा, मामीने जर बरं मामी,
अं,
बसा बाबा बसा.
बाबराव किती दिवसांनी येतो तुझ्या घरात?
अं. बाई तो नवऱ्याला काही सांग, ह्याने पार माय हाडड हाडड ढिल्ले केले.
चगलाय तो. हो काय
या बाई एका हातातल्या बांगड्या फोडल्या. अं,
बाबराव मला डायरेक्ट जावायचं ना त्याला तू.
अं,
हा
हा, बाबूराव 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 लावले हो तुम्ही.
अं.
हा मरू द्या त्याला तिकडे, आणि तुम्ही पण गप्पा बसा तोंड बंद करून.
बाई दोन चार महिने झाले.
हे बरी या वयामध्ये.
आता येव माय पंचायत मांडली, तेव माय पंचायत मांडली. ऐक मी तुला काय सांगते, दोन चार महिने झाले बाई मला डागच नाही पडला. मी म्हणले मायवाली तारीखच टळून गेली का काय आता.
हम्म. हम्म.
बाई तिथं तारीख उलटी टिपल्या गेली.
हम्म.
बाई मला चौथा महिना लागला ग बाई.
हा मग तुझ्या ना काळा बाजार केला तिची आरती करू का तिची?
आता कोणाला सांगू ग बाई.
अ, मामा मामा थांबा थांबा.
आ, बाबा, थांबा ना, थांबा,
तिची आरती
ये बाई ये
थांबा, मारू नका,
अ,
देवा,
मारू नका.
बाबा, ए,
तिची आरती
सोडा.
ए, मामा थांबा.
ये बाई ग,
तिची
आ,
अ मामा थांबा ना. आयला.
अ, बाबा.
ये बाई.
मामा थांबा ना.
हा
अहो, किती मारणार तिला? मारून टाकणार का मारून मारून?
मामा हे तुमचं जायचं तुमचं जायचं
हा
हा नसबंदी करून बा दहा बारा वर्ष झाले, आता पेन्सिल चालू आहे मला नसबंदीची, माहिती आहे का?
तुमचं जायचं.
काय खरं?
अडीचशे रुपये.
हा
हा खरं का काय आई?
मामी आता करू नका. आज तुम्हाला thank you थोड्या माझ्या कानालाच लागल.
बाई
हा
मग आई कोणाचं आहे हो हा मग? हा
बाळात होतं मग तुला क- कानाच लागल.
बाई आता हे काय करू, याचा मार्ग काढा काहीतरी.
हं? बरं मी काय म्हणतो, हिला दवाखान्यात घेऊन पाहता का?
हम्म हम्म
हा हा
नाही ते मामा घरीच गोळा आणून हिला पाडून टाका
हम्म हम्म
काय ते कोण
ते पोटातलं.
हम्म
कुठाने करील?
पण कोणाचं आहे ते तरी करू काढू द्या ना, कोणाचं आहे ते बी.
बाई आता कोणाचं हे जर तुला जर कळालं तर कुठं माघाराचा जाळ तो घरावून येती.
बरं बरं का मामी?
कशाला सांग ना तू कोणाचं आहे ते मला.
ग बस.
बरं मामी.
पेटू दे ना ते बी मग, पण खरं सांग
मग मला माहित पडलं पाहिजे ना कोणाचं आहे म्हणून.
हो मामी नक्की कोणाचं हो? आम्हाला आम्हाला कळू द्या.
हा.
त्याचा खून करतो खून त्याचा.
बाई आता आहे ना या बाय बाबूरावचं नाव घेऊन यांना त्याच्यावर इरजान टाकायचं ठरवलं.
हम्म. हा.
कांगण्याचं नाव घेतलं, यांना झाके डाल्याचे धंदे केले.
हा. हा.
हे दुसरं तिसरं कोणाचंच नाही बाई. तो बाप तिकडं गावाला जायला होता का तवा तो वाला नवरा आला होता.
हा. हा.
तो नवरा
अ, बरोबर आलं लक्षात. हिच्या घरी काबू कॅम्प आला असेल.
तो नवरा
काय
कोण?
काबू शंकर.
मरणाची दारू पियला होता बाई.
ऐक ऐक ऐक, तू ऐक, ती काय म्हणती?
आणि हे तो नवऱ्याचं सोडून दुसरं कोणाचंच नाही बाई तुला मा.
काय हो?
काय काय काय?
काय बोलते, काय बोलती माझी आई, काय बोलते?
काय काय काय?
हम्म.
हा?
अ, मामा आ!
टाकू का, टाकू डोक्यात तुमच्या? हा?
बाई यांनी
टाकू का?
काय झालं काय झालं काय?
हा?
बाई यांनी पोर तर वापरलीच वापरली, पण
टाकू तुमच्या डोक्यात टाकू? काय
मा-
यांना सासू बी वापरली ग बाई.
हा हा ना हा ना
हो मामा
यांनी फार वाटुळ केलं.
जय इकडे.
थांबा ना, मला सांगू देत घरी.
काय
काय काय सांगणार आता तुम्ही? हा तुम्हाला लाज वाटते का?
या बाय तुम्ही शांत बसा का ठिका
अं, शांत बसा. तुम्ही एवढं मोठं कांड करून बसलाय ना, मी शांत बसायचं?
बाई पोरीच पोरीचं लग्न केलं म्हणले नातू खेळवीन, तर पोरीच्याच मांडीवर भाऊ दिला तिच्या वाल्या पाठचा. काय करू तो बी तिच्याच नवऱ्यापासून.
बस आई, तू कस काय तोंड काळा करून घेतलं?
बाई
तुला कळत नव्हता का? हा
बाई तो नवऱ्यानं मला कायाच्या गोळ्या दिल्या आणि कायाच्या आणि मापक डोकं दुखत होत.
तो माणूस तर शेण खातो शेण, तुला तर अक्कल आहे ना.
तुम्ही ऐकून ते घ्या का नाही?
बाई गोळ्या खाल्यावर मला सुधच नाही.
ए?
मला सुद्धाच नाही. मी दुसऱ्या दिवशी तो नवरा उठून निघून गेला तेव्हा मी बारा वाजता दुपारची उठले. हे सगळा तमाशा तो नवऱ्याने केला. तो नवऱ्याला जा विचार, तो तुमच्यावाल्या सु- जावयाला जा विचारा, मला कुणी काही बोलू नका.
तू काय शेण खात होती काय?
तुम्हाला तुम्हाला माहिती मा कायमचं डोकं दुखत, यांनी मला गोळ्या दिल्या होत्या, मला काहीच माहित नाही.
मामा तुम्हाला सविस्तर सांगतो, मी तुम्ही घरी नव्हतो, मी आलतो ही गोष्ट घरी, पण मी होतो पिएल,
हा.
हम्म
हम्म.
जाम पिएल होतो.
हम्म
हम्म.
आणि पिएलच्या नादामध्ये झाली असं काय गडबड तर ते काय मला माहिती नाही.
हम्म. हम्म.
पियाच्या नानात तुम्ही अन्न सोडून शेण खाता का? शेण खाता
हम्म.
लाज नाही वाटली ना तेव्हा करू?
का शेण?
बाई.
हा
हा
हं?
हम्म.
शेण खाता का?
काय
द्या त्यांना, द्या. हा ना, हा ना.
एवढी सोन्यासारखी प- चांदीचा तुकडा दिलाय मी
बाई
हा
सोन्याचा, आणि हा तो नाही लाज वाटली.
माही हातपाय सुजून ठुले पार तो बापाना मारून मारून, मा काय दोष आहे?
नाही, पण पण म्हणलं कसं आता मामाचा ना होत नाही रेकॉर्ड, म्हणलं आता मामी म्हण
हा. हम्म.
तिला गरज होती का? हा
मामी जपून होती.
का हो बिनलाजी धंदे करून ठेवले तुम्ही?
पण सासू आईच्या जाग्यावर होती ना.
मग
मग
हं?
लाज नाही वाटली?
आणि हा तमाशा करून ठुला.
बिनलाजी धंदे करता, बिनलाजी माणूस.
हं?
सासू काय म्हणायची,
एक काम करायचं
कसा आता हा गोताडा करून ठुला, आता हा कसा मोकळा करू?
गजरे, आता ना पाठी भरायची माहेरी निघून जायचं तो सुद्धा.
चार महिने झाले. कोण म्या? म्या मी कशी जाईन निडून?
हा कशी जाईल म्हणजे?
मी कशी जाईन? मला गोळ्या देऊन मा कार्यक्रम केला.
माणसं
त्या गोळ्या देऊ नाही तर बंदूक देऊ मला माहित नाही.
मी कंप्लेंट करीन, तुमची इज्जत घालवीन, त्याची इज्जत घालवीन, पोरीचं नाण्याचं चांदणं करीन. मी करू काय? मी करू काय?
तुला जे येईल ते पण मग
नाही तर खुशाल तुम्ही तिघ जण मला येर बार पा आणि मला लोटून द्या.
तू तू पाय नाही तर तुझ्याही घाल तिकडं, पण इथं राहून देणार नाही.
बाई आता कसं करू, मला काढून द्या सुटलं.
आपण चला आपल्याकडे.
बाबा त्याची तिची काय चुकी आहे? हे माणसाने शेण खाल्लेलं आहे.
कोण तो माणूस ए त्या घरी घेऊन जायचा,
हा हा
अरे मी मी काय साईड झाले
जावायला म्हणतो त्या घरी घेऊन जाय.
रडू नको, रडू नको.
ऐ मला नाही लागत, मी दुसरी करीन.
मला नाही राहायचं तुमच्या सोबत. निघा तुम्ही, निघा.
अरे तो नसबंदी करून बसला, तुला पंधरा वर्ष झाले ना, आता दुसरी करील म्हणतो.
तुला काय करायचंय? मला पोरांची गरज नाही, मला फक्त आपल्याला भाकरीची गरज आहे.
आ, बाई.
बरं. मी काय म्हणतो मामा,
अं,
हा
भाकरीची गरज आहे.
ए ऐका, आपल्या दाताना आपलेच चावळा काय कुठं करू नका.
अं,
आपल्या आपल्या घरातल्या घरात आहे ना, हे झाकून टाका सगळं.
हम्म,
बरोबर आहे, तुम्ही बोलणार ना, शेण खाल्लंय ना तुम्ही, मग बोलणारच
हम्म.
मामा माझे म्हणून पत्करा तुम्ही आता.
तुम्ही.
कसं पत्कारू?
काय बोलायचं या
तुम्हाला तुमच्या पुढचा परपंच
अहो
माणसाचं.
करायचा का नाही?
पत्कारू कसं काय, पण आता हे का वय राहिलं का?
मग मर जाऊन
हं?
जाऊ द्या.
मरू मी जीवच देत देऊन टाकी
रेल्वे खाली या, मग काय जाय
ओ आई आई आई
आता.
रेल्वे खाली जाय वय.
ना हो बाबा गप्प बसा.
सोडा सावाई माई साडी सोडा.
मी काय होतो मामा,
हम्म
हं,
हिला चार महिने झाले, हिला चार महिने झाले ना, या सगळं जाऊन दे डिलिव्हरीला दवाखान्यामध्ये.
हम्म म्हणजे मायले की
हं, हं,
हा मग काय,
असं
हं,
आपण राहू भाकरीवाला.
तुमच्यासारखा मी बिनलाजा नाहीये.
हं.
मामी तुमचा डबा मी आणि जाईल.
तिकडं मला मामीच म्हणू नको माबा तू आता.
नाही बिनलाजी माणूस आहे,
आजपासून तू मा-
बिनलाजी माणूस. तू लाज ठेवली नाही, अजिबात लाज ठेवली नाही.
ए पुरी तुझ्या ना विहिरीचा रस्ता मोकळा करून दे म्हणा तिकडे विहिरी.
तू माझा आवाई नाही आणि मी तुझी सासू नाही.
ओ अहो बाबा, पण आईची काय चुकी आहे याच्यात?
नाही नाही चुकला लोखंडाची. तुम्हाला तुला तरी वाटतं का काही?
बाई तो बापाला सांगितलं मला या वयामध्ये जर दिवस जाऊ शकत, तो बाप काय म्हणतो मला दुसरी बायको करायची, त्याच्यापेक्षा मी जगतच नाही, मीच येरी बारून मरीते, म्हणजे तुम्ही मोकळे राहा.
इथं या आबरूचं खोबरं करून टाकलं. काय जगू नको, तो वाटोळ कर कुठे बी, जाय जाय तो वाटोळ कर.
हा मामी, हा मामी, हा मामी.
मामा, मामी का खरंच जीव देते का वेळेस?
हम्म. जीव देऊ नाही तर आत्मा देऊ, त्याच्याची गरज नाही.
तुमच्या बाकरी तुकड्याचं कसं होईल?
काय तुम्हाला लाज नाही वाटली तवा?
बाकरी तुकडे.
हा, तवा जर लाज वाटली असती थोडी, आपण ग- हाये कुठं, गेलोय काय, याचा जर विचार केला असता.
नाही नाही, बिल जास्त होत होतं दिवशी.
सात जन्म तुम्हाला हे पाप फेडावं लागणार आहे, सात जन्म. आणि इथून टळायचा प्रयत्न करायचा. माझं मी पाहून घेईल.
जाऊ का मामा?
पुन्हा तोंड सुद्धा दाखवायचं नाही.
येतो म्हणून.
बिना आबरूचे कुठले, स्वतःला वनवास आणायचे तर आणायचे, दुसऱ्याला वनवास आणायचे. शेवटी हे प्रारब्ध आहे. हे जुनं काहीतरी आपल्या हातून पाप घडेल असेल म्हणून आपल्याला भोगायला आलंय. पण पाहू आता, त्याचा भोग आहे, तो भोग काही सुटणार नाही. आता बघतो, समाधानच मानतो.